आता गुढीची पूजा चालली आहे. छान असं डेकोरेशन झाल्यानंतर खूप छान दिसतेस तू बाय the way. मस्त फुल तिथं आवडते. आता आम्ही आलोय शोभायात्रेला, तर पहिलं पेट पूजा चालली आहे. इथे नेहाची बहीण आणि त्याचा फ्रेंड पण आलाय सिद्धेश. सगळे चाललंय मस्त गरम गरम वडा. सो नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे नवीन ब्लॉगमध्ये. आणि सर्वप्रथम Gudipadwa च्या आणि नूतन वर्षांच्या सर्व तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. सकाळ झाली आहे. तुम्ही Gudipadwa च्या तयारीचा ब्लॉग बघितला, जेव्हा आम्ही लालबाग मार्केट आणि दादर मार्केटवरून सगळं साहित्य आणलं आणि काल घरी हार बनवले. ते पहा, हे जे आपण लालबागवरून घेतलेलं ते सगळं इथे लावलंय. दादर मार्केटवरून जी फुलं घेतलेली ती मस्त नेहाने डेकोरेट केली आहेत आणि इथे आम्ही वाहणार आहे. आणि जे चैत्रांगण गेले आता जे रांगोळी ते केली ते काढणार आहे. आणि किती सुंदर डेकोरेशन हिने केलंय पहा. मस्त जेवढं पण साहित्य आम्ही आज घेतलेलं सगळं ते गुढीला लावलंय. आणि पहा मस्त आमची गुढी डेकोरेट केली आहे. नेहा खूप इथे बघ, खूप छान दिसतेस तू बाय the way. मस्त फुल तिथे आवडते. सो फुल तयारी चालली आहे. इथे लालबागवरून आणलेलं सामान लावलंय, गुढी उभारली आहे आणि आमची बायको मस्त तयारी करते. बाय the way, या ब्लॉगमध्ये एक सरप्राईज गोष्ट आहे, एक स्पेशल गोष्ट आहे. आम्ही दोघांनी आमच्या लग्नाच्या आउटफिट्स घातले. मी पेशवाई घातली आहे आणि मॅडमनी लग्नात नेसलेली नववा नेसली आहे. ती जरा गडबड इथे तिला तिचा करू द्या. मस्त अशी आमची गुढी झाली आहे, फुल डेकोरेशन. फर्स्ट टाइम एवढं छान डेकोरेशन केलंय आमच्या नेहा मॅममुळे. चला आता गुढीची आरती करतात, घरातले सगळे जमले तिथे. मस्त पूजा चालली आहे. तुझविन संसारी अनाथनाचे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निर्वाही. जय देव जय देवी जय महिषासुरवदनी, सुरवरी स्वरवरदे तारक संजीवनी. जय देव जय देव जय देव जय सुरवदनी, सुरवरी स्वरवरदे तारक संजीवनी. जय देव जय देव.
फोटो काढून आरती तरी होऊ दे ना यार, का तुला फोटो
आणि काही विवाद पडता पडलो कृपाडी, ते तू भक्ताला पावस लवलाही. होती मिथिलासु केशापासून थोडी थोडी भव स्वतः आम्ही खाली आलोय, गुढीची पूजा वगैरे करून झाली. आता मस्त गाडीची पूजा करायची आहे. आता ऍक्टिवाला आधी हार घातला, आता आपण अपाचेला हार घालूया. काल मस्त दोन्ही गाड्या धुवून घेतल्यात. आमच्या दोघे लग्नाच्या आउटफिट घालून बाहेर चालले. काल मस्त दोन्ही गाड्या वॉश करून घेतल्या. आणि मी ना मुद्दामून पशवा पगडी नाही घातली ना, अक्षरशः असं वाटलं लग्नातून आलोय आपण. छान वाटतंय पण मस्त. आपलं मराठी नवीन वर्ष आहे, ते व्यवस्थित झाला पाहिजे. अपाचे टू हंड्रेडला हार झालाय घालून नेहाकडून, ऍक्टिवाला पण झालाय. आता आम्ही कुठेतरी जाऊ, मोस्टली गिरगावचाच प्लॅन होता. मी तुम्हाला बोललेलो आम्ही गिरगावला जाणार आहे, पण आता आमचे अजून फ्रेंड्स आहेत बरोबर, त्यांनाही विचारू, कारण की आता ऊन पण खूप झालंय. आता आम्ही गिरगावला पोहोचलो आहोत मस्तपैकी. आता गर्दी किती आहे, दुपारचे वाजले आहेत बारा. घरातलं सगळं उरकून यायला वेळ लागलाय. इथे सगळे फुल लोक ट्रेडिशनल मध्ये फिरतात. जसं ठाण्याला दिवाळी पहाट आणि शिवाजी पार्क दादर असतं ना दिवाळीमध्ये, तसं गिरगाव झालंय. आता आम्ही आलोय शोभा यात्रेला. तर पहिलं पेट पूजा चालली आहे. इथे नेहाची बहीण आणि त्याचा फ्रेंड पण आलाय सिद्धेश. सगळे चाललंय मस्त गरम गरम वडा. आणि गर्दी पाहू शकतात. जशी अवस्था शिवाजी पार्कला दिवाळीत असते ना, तशी अवस्था गिरगावची Gudipadwa दिवशी असते. सगळे लोक असं असं कसं वातावरण इथे आहे तुम्ही पाहू शकता. सगळे मस्त आहेत, जसं आलेत सगळ्यांची यात्रा. हे ते चर्च आहे ज्या नाही डोनाल्ड ट्रम्प.
आम्ही आलो आहे. शोभायात्रेतून आता निघालो आहोत. प्रचंड गर्दी होती तिथे. नेहा, कसं वाटलं गर्दी?
खूप गर्दी, खूप गरमी.
खूप गर्दी, खूप गर्दी. थोडं आम्ही तिथे थांबलो, एन्जॉय केलं, आता निघतो. गाडी काढली, आता समोरच आपलं स्टेशन पण आहे बघा. कसं सगळे लोक असं फिरतात इथे ट्रेडिशन मध्येच. घेतलाय नेहाच्या घराच्या इथे लोअर परेलला मँगो शेक घेतलाय, ह्यानी लेमन पुदिना घेतलाय, प्राचीनी स्ट्रॉबेरी ज्यूस घेतलाय. त्यांनी काय घेतलं? किवी, मलबेरी, मलबे मलबेरी.
नाही.
चौघांनी सगळं वेगळं वेगळं घेतलंय. आणि एवढी गरमी आहे ना बाहेर, ते सगळं चालतच.
हा, स्ट्रॉबेरी खाणे.
अहो स्ट्रॉबेरी खाणे. आपला मँगोचा सीझन आहे, तर आपला फेवरेट मँगो घेतलाय.